शब्दकोडे. 1. पान. याचं उत्तर आहे पर्ण. 2. या ठिकाणी स्वामी स्वरूपानंदांची समाधी आहे. याचं उत्तर आहे पावस. 3. प्रसारक, प्रचार करणारा. याचं उत्तर आहे प्रचारक. 4. कृष्ण जयंतीच्या वेळी केला जाणारा प्रसाद. याचं उत्तर आहे गोपाळकाला. 5. अकल्पित मेळ, प्रारब्ध योग.
आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा.
याचं उत्तर आहे कर्मधर्म संयोग.